प्रियंका, येतो म्हटलं मी प्रियंका आता, हां? येतो मी आता. कालच चालली होती व, पण त्या सासूबाईनं थांबून घेतलं. उगीच त्रास तुम्हाला, रोडगे खाऊन जा, रोडगे खाऊन जा. <laughs> आज नाही थांबत बरं बाई मी, आज काही झालं तर थांबत नाही. तुला तर माहीत आहे घरी किती ताल आहे माया भोवती. त्या भाऊ तर काहीच कामाचा नाही आहे. प्रियंका, तो 8-8 दिवस घरीच येत नाही. आता मी इकडे हाव, पण तरी एक फोन तरी आहे का त्याचा? पाय ना मले. काय कुठं गेली का काय गेली? म्हणजे तो घरी आलाच नशीन ना, तो घरी आलाच नशीन. कोणी दोस्ता मित्राई संग गेला की गेला, घरी यायचं कामच नाही. आई, पण असं किती दिवस चालीन, तूच सांग मले. तू त्याला काही ना काही बोलत जाय आई. त्याचं काही ना काही त्याला वळण लाव. काही त्याला नोकरी धंदा पाणी, हं? लग्न करा लागीन, लग्न करा लागीन दादाचं, तर असं चालीन काय? चालीन का असं? काही ना काही त्याचं बसताना तर बसवाच लागीन ना आपल्याला. हो ना बाई, पण तो ऐकत नाही ना प्रियंका. मी काय करू? मी कटाळली त्याले. एवढा जवान पोरगा, पण मला काहीच सहारा नाही आहे त्याचा. हो ना आई. का बाई, आता म्हणजे आता मला माहीत आहे ती परिस्थिती नाही आहे, पण का बाई, आता माई पहिली तीळ संक्रांत आहे आणि मग माझ्या पहिल्या तीळ संक्रांतले जसं माझ्या सासूबाईचे पायगी धुवायला येत नाहीस का तू? प्रियंका, तुला माहीत आहे ना आता, हां? हे तर मला समजते की ती पहिली तीळ संक्रांत आहे, तुझ्या सासूबाईचे पाय धुवायला मला याच लागते. पण तुला सांगू प्रियंका, आता एवढी सोय खरंच नाही आहे माई. तुझ्या घरी यायची, त्या देराच्या साखरपुड्याला आलीस, याचीच तर माई सोय नव्हती. उसने पासने पैसे करून मी आली आणि आता अजून हा खर्च. पण तरी आता मग मला मी घरी गेली की नाही प्रियंका, की अजून मग मी कुठे काही कामाला जाईन किंवा काही अजून काही सोय लावीन. हां, मग येतो बा. रथसप्तमीपर्यंत आलं तरी चालते ना. आई, घरी जाऊन बी तुझी काही सोय लागणार नाही. कामाला जाशील तर किती दिवस जाशील? 2-3 दिवसात तसे किती पैसे जमा करशील? आता नाही नाही म्हणता म्हणता माझ्या सासूबाईला साडी घ्या लागते. माझी चुलत सासू आली कधी त्याची देराणी समजा, तर ते तिला साडी घ्या लागते. अन आत्या आहेत तर आत्याला थांबून घ्यायच लागेल, आत्याला साडी घ्या लागते, मला साडी घ्या लागते. हं? त्या जवायले कपडे, माझ्या सासऱ्याले कपडे. तसं कधी पाहिलं तर तुले तर छायाताईले साडी घ्या लागते आणि सगळ्या घरदाराला आम्हाला कपडे घ्या लागतात. पण तू एवढा बजेट नाही आहे तर कमीत कमी माझ्या सासूबाईले तर साडी घ्यायच लागेल, माझ्या सासू सासऱ्याले आम्हाला तर कपडे घ्यायच लागतील. आणि मग ते बसण्यासाठी ते आसनं, ताटं सगळंच घ्यायला लागते ना. किती खर्च आहे मग हा? हां, किती खर्च आहे? एवढे एवढे कमीत कमी 10 हजार रुपये लागून जातील मला तर वाटते एवढ्या मोठ्या सामान आणायला. एवढा खर्च नाही करू शकत आई तू. मग मी तेच म्हणून राहिली तुले की एवढा पैसा मी कुठून आणू? मला समजते प्रियंका, तुझ्या पहिली संक्रांत आहे, सगळं करावं लागते रीतिरिवाजाप्रमाणे. पण माई सोय नाही आहे हो बाई, माई सोय खरंच नाही आहे. आणि त्या भाऊ काहीच कामाचं नाही आहे. नाही तर मी केलं नसतं काय? खरं सांग, केलं नसतं काय मी? आई, असं करतं का नाही तर? हे पाय, तू काही जाऊ नको आता घरी. हां, आणि आत्याला फोन करून दे, आत्याला फोन करून दे आणि आत्याला सगळं सामान सांग. लागलं त्याचे पैसे मी देतो. नाही हो माय, काय पागल गिगल झाली काय? हां, तुझेच गहू न तुझेच जीव.
नाही नाही बापा, अशी कामं मला नाही करतायत. मी कधी जिंदगीत अशी कामं नाही केली, आता कुठे करू? हे पाय, जे आहे ते आहे. नाही आहे ना मायापाशी पैसे. मी डायरेक्ट सासूबाईले म्हणेन, बाई हे ब्लाऊज पीसचा कपडा घ्या आणि तसे मी तिळगुळ आणलं आणि बांगड्या आणि लगेच तिळगुळ त्याच्या हातावर देईन, त्याचे पाय धुईन मी. हां, ती संक्रांत पाय धुईन त्याचे आणि बस झालं. आता आता मी ठरवलं होतं की दोन तीन पीस मी आणले आहेत संग, त्यात त्याच्या आईची आई आहे, त्या त्या बाई आहे, ते देऊन देईन, बांगड्या बांगड्या भरायला पैसे देऊन देईन, त्याचे पाय धुईन, एक तिळा लाडू त्याच्या हातावर ठेवून देईन, बस. ते असे कामं काही मला येत नाहीत. मी काही काही जिंदगीत केले नाही अशी उलट पलट आणि लगेच चोरीला बाडी. नाही नाही, ते अशी कामं नाही येत मला. उद्या सकाळी माहीत पडलं तर काय म्हणेन तुझी सासूबाई? हां, किती चांगल्या आहेत त्या स्वभावानं, किती चांगल्या आहेत, तुला पोरीसारखं वागवतात. अशी फसवणूक नाही करत बाई मी त्याची. आई, मग काही हरकत नाही ना, राहू दे मग. घेत नाही तू पैसे माय, जाऊ दे मग. काही होत नाही माई हाऊस नाऊस काहीच होत नाही माई. माय पहिला तिळवा होता म्हणून मी म्हटलं होतं. जाऊ दे आता, राहू दे आता, राहू दे, काही नको करू, राहू दे, पाहून घेईन आम्ही आमचं. राहू दे, जाय तू ते ते एक एक तिळाचा लाडू त्यांच्या हातावर ठेवून दे आणि ब्लाऊज पीस दे, जाय, चालली जाय घरी. नाही तर नाही हाऊस, मग काय झालं मग आता? सगळ्या पोरी चोरी हाऊस करतात, पण माझी हाऊस होणारच नाही. मी माझी हाऊस स्वतः तयार करायला तयार आहे ना, पण तो थोडंसं खोटं बोलत नाही तू माझ्यासाठी. कशी आहे असं प्रियंका तू? हा, कशी आहे? काही बोलते का? काही लिखी लावतं काय? कशी काय खोटं बोलू मी? कशी काय खोटं बोलू म्हणजे काय फसू का मी? फसू का त्याले काही बी? तुझ्या सापाते माझ्या सापाते काय एवढी मोठी बाई खोटी बोलते? नाही तर नाही, माझ्याकडे पैसे आहे, मी गरीब म्हणून का मग असं करू का तू पोरीचंच घेऊन पोरीला देऊ? ते नाही जमत मला, राहू दे. मग तुला आला आला राग, पण मी तशी कामं करत नाही. काय गोष्टी सुरू आहे? आ, अ, अ, अव छाया ये ना. <laughs> काही नाही व, असंच जातो म्हटलं मी आज. तू आई जाते की राहते व? नाही, आई पण जाते, आई पण जाते. कारण की आई ती घरी कोण नाही आहे ना करायले. आई तर कालच म्हणत होती. हो ना, तेच आहे ना. मग आम्ही सगळे दोघी जातो मग आता. हां, संग संगच निघतो मग आम्ही. तेच सांगू राहील ती प्रियंकाले की येतो म्हटलं मी. हो हो, निघा तुम्ही आता. म्हणजे कसं मग थंडीच्या पहिले पहिले. पाय, मावशीले सांगा नाही वाटत. मावशीला वाटते काय सांगा, हं? प्रियंका नाराज झाली बरं, कारण प्रियंकाचा पहिला तिडवा आहे आणि मावशीजवळ पैसे नाहीत. पण मावशी किती चांगल्या मनाच्या आहेत. हां, प्रियंका म्हणते माझ्याजवळचे पैसे घे आई, तरी मावशी घेऊन नाही राहिल्या. असं करू का गड्या मी? म्हणून पाहू का मावशीले? मावशी तर माझ्याजवळचे पैसे घेतीनच नाहीत म्हणा, पण म्हणून पाहायला काय हरकत आहे, हं? म्हणूनच पाहतो कसं प्रियंकाची हौस होऊन जाते आणि मावशीचाही मोठेपणा होऊन जाते. मावशी, तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती, म्हणजे विचारायची होती. हां, बोल ना बाई छाया, काय म्हणतो ती बोल. मावशी, पहिले तुम्ही मला वचन द्या की मी जे म्हणेल तेच तुम्ही करसाल, हं? नाही म्हणसाल नाही. आता माय बाई, असं बांधून नको तू बापा मला. कोणती गोष्ट आहे सांग तरी. मावशी, तुम्हाला तुमच्या पोरीवर विश्वास नाही आहे काय? हं? मी काही असं वाईट गोष्ट तुमच्याकडून कबूल थोडी करून घेत आहे. चांगलंच आहे जे काही आहे ते. फक्त मला वचन द्या की तुम्ही नाही नाही म्हणसाल, जसं मी म्हणेन तसं तुम्ही करसाल.
बरं बाई, दिलं तुला वचन. सांग आता काय म्हणतो ती? <laughs> मग मावशी, आता आपल्या प्रियंकाचा तिळवा आहे म्हटलं. हां, तर मी ऐकलं तुमच्या दोघी मायलेकीच्या गोष्टी. तुमच्याजवळ खरंच पैसे नाही मावशी, आणि तुम्ही प्रियंकाचे पैसे घेत नाही. मग मावशी, प्रियंकाचे नका घेऊ, पण माझे तर घ्या, मोठ्या पोरीचे तुमच्या. हां, माझे घ्या. सगळं सामान मी आणते. आणि राहिला प्रश्न आमच्या आईचा, तर आईचं तसं काहीच म्हणणं नाही. तुम्ही कधी नाही केला तिळवा तरी आईचं काहीच म्हणणं नाही, आम्ही घरी करतो. हां, पण तरी एक हौस म्हणून प्रियंकाची आपण आईला विश्वासात घेऊन हळूहळू मी सगळं सांगेन आईले. आणि तुम्ही पण काही माझे पैसे असं मी तुम्हाला देऊन नाही राहिली, फक्त उधारी उधार देऊन राहिली. हां, तुमच्याजवळ जसे आले तसे हळूहळू हळूहळू तुम्ही वापस करा. तसं पण तुम्ही दुसरीकडून पैसे उसने घेऊनच राहिला ते की नाही, मग असं समजा आपल्याला दुसऱ्यांनाच दिले. हां, तुमच्याजवळ जसे पैसे आले तसे हळूहळू माझे पैसे वापस करा. नाही हो बाई छाया, नाही. मी दुसऱ्याचे म्हणजे अजून म्हणजे मी पाहिन ना आता. नाही, ते नाही घेऊ शकत मी. काहून मावशी, मी तुमची मोठी पोरगीच आहे ना? तुम्ही मला पोरगी मानता ना? मी तर तुम्हाला आईसारखं मानतो, तुम्ही मला पोरगी मानत नाही का? जर समजा प्रियंकाला मोठी बहीण असती तर तिने तुम्हाला दिले नसते का पैसे? असं समजा मीच प्रियंकाची मोठी बहीण आहे. ताई पण तुम्ही तुमच्याजवळचे, ताई पण तुमच्याजवळ तर तुम्ही म्हणजे जमा केले होते ना पैसे? तुम्ही तर म्हणत होता की तुम्हाला ते म्हणजे कंठी करायची आहे म्हणून. मग करेल ना मी कंठी, नाही कुठं म्हटलं मी. मावशी माझे पैसे वापस करणार आहेत. मग एवढंच आहे की माझी कंठी एक महिना थोडंसं लेट होईल मग, पण व्याज पण घेणार आहे म्हटलं मी. हां, मी सोडणार नाही बरं मावशी तुम्हाला व्याज, पण तुम्हाला पहिले त्यासाठी पैसे माझ्याजवळून घ्या लागतील. <laughs> बरं बाई, <laughs> जशी तुझी मर्जी. <laughs> खरंच छाया, किती साजरी असो तू स्वभावानं. हां, मला तर असं वाटे की बाई, माई प्रियंकाले बहीण नाही, हां, जेठानी आहे, कशी आहे का आहे. <laughs> खरंच ते आता खरंच ती बहिणीची जागा भरून काढली बाप छाया. खरंच किती साजरी आहेस. कोणती जेठानी आहे की जे जे देराणीच्या माहेरात माहेरचा जाग झाकते. हां, खरंच ती जागा कधीच नाही घेऊ शकत छाया. खरंच लय साजरी आहेस तू. आज तर मी अभिमानानं म्हणेन की मला एक नाही, मला दोन दोन पुरी आहेत. झालं तर मग पक्क. काय मग प्रियंका, लाग मग आता तयारीला, तिळवा आहे मग. चला मग आता प्रियंका, काय काय आणायचं काय काय नाही, हां, साडी आणायची काळ्या कलरची, ते सगळं मार्केटमधून घेऊन ये दादासोबत जाऊन. आणि जाता जाता माझ्याजवळचे पैसे घेऊन जाजो. आणि मावशी, तुम्ही आता घरी जाऊ नका, फक्त आत्याला फोन करा आणि निकिता ताईला फोन करा आणि त्या दोघींना इथं बोलावून घ्या. हां, आता घरी जाणं येणं परवडत नाही, दिवस पण कमी आहेत, कारण आता मला वाटते पुढच्या मंगळवारची कायची अमावस्या लागून राहिली, मग चालणार नाही अजून. हां, 2-3 दिवस आपल्या तयारीत चालले जातील, म्हणून म्हटलं आता घरी काही जाऊ नका. हं? आणि आईला काय सांगायचं ते मी पाहून घेते, तुम्ही आईचं टेन्शन घेऊ नका.
हो ताई, <laughs> मी आजच जाते ताई. ताई, मी इंस्टाग्रामवर रील्स बघितली ना, इतकं छान मेकअप केला होता ना ब्लॅक कलरची साडी घालून त्या बायांनी. तुम्हाला काय सांगू, मस्त हलव्याचे दागिने, ब्लॅक कलरची साडी, खूपच सुंदर. ताई, ताई, तसं सर्व करसान ना माझं? हां, मी तुम्हाला दाखवेल ताई व्हिडिओ. सेम सेम आपण तसं डेकोरेशन करू. हो बाई, तसंच करू, सेम तसंच. जाय पहिले दादाले पाय, दादाले फोन कर आणि दादासोबत मार्केटमध्ये जाऊन सर्व सामान घेऊन ये. हो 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 ताई, हो <laughs> ताई, खरंच मनापासून thank you. हो हो, ते नंतर पाहू आपण काय thank you गिंक्यू तर. बरं बसा तुम्ही, हां, मी येतेच. कसं मी भाजी टाकलेली होती गॅसवर, माझं लक्षच नाही, काय माहीत करपली की काय तर. नाही ताई, आई अजून ओरडत येतील, छाया भाजी टाकली ना, जळली ना, गप्पाच मारत बसली काय. <laughs> आलीच. प्रियंका, पाहिलं हां, किती साजरी आहे तुझी जेठानी. प्रियंका, साजरी राहायचं जाय बरं तू घरी. हां, साजरी राहायचं जाय बाई. पाय ना, अशी जेठानी भेटायला भाग्य लागते प्रियंका. लय भाग्यवान आहेस तू, तुला असं सासर भेटलं. हो आई, हो, खरंच आई, आता मी तर स्वप्नातच रंगून राहिली बाई. मस्त साडी, हलव्याचे दागिने, वाव. आई, आई, मस्त सगळंच आणतो मी हं. अन हा बाई, अन आत्याला थांबून घेतो, आत्यासाठी पण साडी आणतो हं. कारण ताई देऊन राहिल्या ना पैसे, त्यांच्या हळूहळू देऊन द्यायचं मग तू. हो, देऊन देईन मी तिचे पैसे. जाय तू, आण तुला काय काय आणायचं तर. खरंच पाहिलं माझ्या बहिणीनं, हा किती चांगली जेठानी आहे छाया. खरंच माझ्या पोरीची किती चांगली जेठानी आहे. अशी जेठानी भेटायला खरंच भाग्य लागते, आहे की नाही? हां, खरं सांगा तुम्ही. आणि तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करत जा आणि कमेंट्स नक्की सांगत जा व्हिडिओ कसे वाटतात तर. नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. येईन बाई. त्या आताबाई कुठे गेल्या तर? हां, आताबाई कुठे गेल्या? आताबाईला आवाज द्या ना. अन बसा ना दोघी नंदा भावजाया, तुमचे पाय धुतो दोघीचे. अन तुम्हाला तिळगुळ देतो खायले. अन तुमचे हे ब्लाऊज पीस बांगड्या आणले. अन जसं आताबाईसाठी बी आणले एक ब्लाऊज पीस आणि एक त्या प्रियंकाच्या आईला देतो म्हटलं ना. आणि जातो मग आता मग मी घरी. आता नाही राहत बरं. आज म्हणू नका मला राय राय म्हणून, आज मला रायनच नाही होत. बाई राहू द्या ना, राहू द्या आता पाय धुवायचे. आता जुनी पद्धत झाली ते, राहू द्या आता, काही नाही राहिले एवढं. धुतलेच पाहिजे काय? धुतले होते ना पहिल्या वर्षी? हां, धुतले होते तुम्ही पहिल्या वर्षी. काय तुम्ही लय बाबा आल्या परत धुताच तुम्ही. हां, आता नाही, राहू द्या आता, आता काही धुऊ नका. झाले आता 7-8 वर्ष झाले छायाच्या लग्नाले, आता नाही धुतले तर चालते. नाही नाही, ज्याचा मान त्याला द्यायला बरं राहते. असं थोडी आहे 7-8 वर्ष झाले म्हणून काय झालं? आणि 7-8 वर्ष झाले म्हणून का तुम्ही माई इन नाही आहे का आता? हां, नवीन नवीन काय आणि जुनं झाल्यावर काय? उलट जेवढं जुनं होते तेवढं नातं पक्कं होते आणि घट्ट होते. मग आता धुवाच लागतात. आता मी आता या वर्षी हाव म्हणून, नाही तर माझ्याकडून थोडी तुमचे पाय धुवायला आली असती मी आता. म्हणून म्हणतो आताबाईला आवाज द्या. आई, <laughs> आई, अ माय, छाया, त्या आत्याला आवाज दे बरं. आत्याच्या अंदर तिथे सासूबाईचे पाय धुतो आणि जातो मग मी घरी. छाया, सांग ना होती आईले, त्या आईले म्हटलं राहू द्या पाय धुवायचे, ती आई ऐकूनच नाही राहिली. पाय धुतो पाय धुतच करून राहिली. राहू द्या म्हटलं, आता काय नवीन आहे म्हटलं, हं? धुतले होते ना पहिल्या वर्षी. आई, आता तू 2 दिवसानं धुजो पाय. 2 दिवसानं आपल्या घरी कार्यक्रम आहे हळदी कुंकाचा. जाऊ नको तू आता, थांब आता आमच्या घरी 2 दिवस अजून. हा, हो ना, हळदी कुंकू राहिला आपल्या घरचं का हो छाया? मग 2 दिवसानं करतं काय?
आई, 2 दिवसानं म्हणजे प्रियंकाची आई करून राहिल्या. प्रियंकाचा तिळवा, पहिली ते संक्रांत आहे ना प्रियंकाची आपल्या, हां, पहिली तीळ संक्रांत आहे ना तिची, विसरले की काय तुम्ही? मग प्रियंकाचा तिळवा नाही करा लागेल का आपल्याला? नाही व, मी कशी काय विसरीन? जसं म्हटलं प्रियंकाची आई, आता प्रियंकाच्या इकडे पद्धत आहे की नाही आहे म्हटलं, म्हणून मी काही गोष्ट नाही काढली बाई. म्हटलं आता हळदी कुंकू करावं लागते आपल्याला, तर करू म्हटलं हळदी कुंकू आपण. कोण म्हणे तुला, प्रियंकाची आई म्हणे काय? हो, त्या मावशीच म्हणत होत्या. आज चालल्या होत्या त्या घरी, मग डबल येत होत्या, तर मीच म्हटलं जाऊ नका आता, इथूनच सामान घ्या ना. आत्याले म्हटलं तुमच्या प्रियंकाच्या आत्या आहेत ना जसं, त्याले बोलावून घ्या म्हटलं. त्या आते बहीणले, निकिता ताईले, तुम्ही थांबून घ्या म्हटलं, इथं आमच्या शेगावातूनच सामान भेटते म्हटलं, इथूनच सामान घेऊन घ्या म्हटलं. आता घरी जायला यायला परवडते का आई? त्या 2-3 दिवस मुडतील, मग अमावस्या येते. आता दिवस कमी राहिले ना आपल्याजवळ, म्हणून. हो, चालते तसंही केलं तर. असं काय, मग करा मग तयारी. हां, करा तयारी. का छाया, मग आपल्याला बी आणा लागेल ना माय बाई, त्या बायाला द्यायला साड्या. अन मग का मग आपल्याला द्यायला लागेल ना त्याला काही ना काही. ते काय म्हणता माय तुम्ही, ते कोणतं रिटर्न गिफ्ट का काय म्हणता ना, हां, ते द्या लागेल ना. हळदी कुंकाला बाया सांगा लागेल तर त्याला बी द्या लागेल. हो हो, सगळं करतो आई आम्ही, सगळं करतो. तुम्ही फक्त पहा आता, सगळं करतो आम्ही. हां, ते रिटर्न गिफ्टही आणतो आणि सगळं आणतो. आई, तू थांबून जाय, तू जाऊ नको आता. करा करा, सगळं करा. मग आता माया काय काम आहे व छाया? हां, आता ते प्रियंकाची आई करून राहिली तर माया काय काम आहे आता? करा तुम्ही आता, करा, मला जाऊ दे आता छाया. तुला माहित आहे ते बाबाले आणि त्या गजूले हातानं स्वयंपाक करा लागते. हां, किती दिवस झाले माझ्या इकडेच मुडले. आता माझ्या घरी बी हळदी कुंकू करा लागेल. हां, मला बी काम आहेत आता सणासुदीचं, मी कुठे तुझ्या घरी जाऊ? करा तुम्ही आता, माझ्या तसं काही काम नाही आहे. नाही नाही इन बाई, काही बोलता का तुम्ही? हां, काही बोलता का? ते एक इन आहे, दुसरी बी इन पाहिजेच. बाया विचारतील नाहीत का मले? ते काय निले काऊन पाठवून दिलं? नाही नाही, थांबून जा आता. आत्ता करतात पोरी. हां, उद्याचाच कार्यक्रम करून टाकू. आत्ता करतात भरभर तयारी पोरी, कार्यक्रम करून टाकू. आता नका जाऊ. आता एका दिवसासाठी एवढे दिवस थांबला ना, आता एक दिवस अजून थांबा. सांग माय बाई छाया, तुला माहित आहे की नाही व? काय माय, मला काय सांग आता, माया बिचारा घरी नाही होत ना व. कोणी नसते का नाही करेल आपल्या घरी छाया? तुला सगळं माहीत असल्यावर बी. थांब ना आई, थांब ना, एका दिवसानं काय होऊन राहिलं? थांब आता, करतो आम्ही भरभर तयारी.
अरे वहिनी, तुम्ही बोलावलं होतं मला? हा, फोन करून कासाठी बोलावलं? काही काम होतं काय?
हो दादा, तुम्ही प्रियंकाले मार्केटमध्ये घेऊन जा आणि प्रियंकाच्या आवडीची साडी, म्हणजे काळ्या रंगाची साडी आणि तुमच्यासाठी काळ्या रंगाचा ड्रेस, तुमच्या आवडीचा. प्रियंकाच्या आई देते पैसे, म्हणजे प्रियंकाजवळ दिले वाटते त्यांना पैसे, तर ते तुम्ही तेवढं घेऊन या. आणखी काय काय ते हलव्याचे दागिने काय काय पाहिजे तिले, ते सगळं मार्केटमधून घेऊन या. ते तिळवा करा लागते ना तुमचा, पहिली संक्रांत आहे लग्न झाल्यावर तर.
अव बाई, काळ्या रंगाची साडी कशी सांगतो छाया? हा, ती संक्रांती हळदी कुंकू करून राहिली, काळ्या रंगाची साडी सांगतं काय? काळ्या रंगाचे कपडे सांगतं काय? कशी येडी असू तू? चांगला हिरवा कलर सांग, नाही तर लाल सांग, पिवळा सांग, निळा सांग. हा, काळा कलर सांगते. काळा कलर नको आणू बाबा, दुसरा आण कोणता बी. <laughs> अहो आई, तुला नाही माहीत, आता नवीन पद्धत, आता काळाच रंग घालतात संक्रांतीले. पहिले जुन्या काळात नव्हते घालत, आता काळ्या कलरची साडी मुद्दामून घालतात. तुला काही माहीत नाही त्याच्यातलं. हा इन बाई, हा तुम्ही बी काय बोलून नाही राहिले? काळा कलर सांगू राहिले ना ते? काळा कलर घालतात का आता संक्रांतीले? मी नाही पाहिलं बाबा कधी. हो ना बाई, इन बाई, तुम्ही पाहिलं नाही का? तुमच्या आजूबाजूला नवीन लग्न झाले असतील तर आता काळ्याच रंगाची साडी घालतात आणि काळ्याच रंगाचे कपडे घालतात. मग काय तर अद्रक घालतात. आपल्या वेळेस नव्हते घालत. आपल्या वेळेस तर भीती वाटत ते माय काळा कलर घालायले असं वाटे बापा, सवाशीन बाईने काळा कलर घालू नये. पण आता नाही आहे, आता काळाच कलर घालायला लागते असं म्हणतात त्या संक्रांतीले. आणि पहिली संक्रांत असली की काळ्या कलरचीच साडी आणतात. आता मागच्या वर्षी संक्रांतीनंच काळी देवीनच काळी साडी घालेली होती, ते काळा रंग मागच्या वर्षी घालून नव्हता येत, पण या वर्षी चालते. हाय ना छाया, या वर्षी चालते ना? आता मला बी काही माहीत नाही बाई, या पोरी सोरी मला सांगतात तसं मी करतो. पण मी सांगतो तुम्हाला, आमच्या इकडे जेवढे हळदी कुंकू झाली की नाही, तर नवीन नवीन पोरीनं काळाच कलर घातला. नवीन नवीन पोरी कायले तुमच्या मायासारख्या म्हाताऱ्या उड्या बी काय काळी साडी घेऊन राहिल्या आता तिचं पाहू पाहू. सांग माय बी, न्यारीच गोट्या माय आता काया कलर. बरं आहे बाबा, नवीन पद्धत. <laughs> हो इन बाई, आता सगळा जमाना बदलला. मग काय तर पहिल्यासारखं राहिलं काय? बरं दादा, आता तुम्ही जास्त टाइमपास काही करू नका, या बायाच्या काही नादी लागू नका. तुम्ही जा पटकन, आपल्याकडे दिवस कमी आहेत. हा, जा पटकन जा आणि ते पटकन तुमच्यासाठी कपडे घेऊन या. आणि काळ्या रंगाचेच आणजा, पण मॅचिंग मॅचिंग झाले पाहिजे दोघं जण. तुम्हाला बसा लागते बरं ते तिडव्यात.
अरे वहिनी, मी कुठे बसू बा? बायाच्या मधात फसवता का मले? मी नाही बसत बा, मला लाज वाटते. तुम्हीच करा ते बाया बाया काय आहे तो.
असं कसं, बसाच लागते. लग्न कसं केलं? बसाच लागते दादा, तुम्हाला बसा लागते. मग प्रियंका एकटी बशीन काय? तुम्हाला बसा लागते, मस्त फोटो काढा लागतात. हा, तुमच्यासाठी एखादा हलव्याचा नेकलेस गिकलेस घेऊन ये जा. माणसे घालतात मस्त हलव्याची माळ.
अरे उठ, काही नका सांगू वहिनी, मी नाही आणत ते काहीच्या काही. ते तिला घेऊन देतो प्रियंकाला काय पाहिजे तर. मी घालणार नाही वहिनी, मी फक्त काळा ड्रेस घालीन बा, बस, बाकी काही घालीन नाही. मी पहिलेच सांगून राहिलो.
<laughs> बरं, नका घालू, तिला तर घालू द्या. जा सामान घेऊन या पटकन, मी सांगितलेलं आहे तिला काय काय आणायला लागते तर. हां, जा मग. झाली तिची तयारी झाली, जा दोघं जण घेऊन या.